असं खूप वेळेस झालं आहे हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणून, म्हणजे आचार आदर्श आचारसंहितेच्या अगोदरसुद्धा, परंतु न्यायदेवतेनं आम्हाला वेळोवेळी न्याय दिलेला आहे. असं पाच सहा वेळेस पाठीमागंही झालं, परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला. ही भूमिका सरकारची पाहिजे, कारण पालकत्व हे सरकारनं स्वीकारलेलं आहे. घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची, परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागलं. पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे, कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवणं, कारण एखाद्या जनतेवरती जाणून बुजून जर अन्याय होणार असला ते थांबवलं पाहिजे. कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले, त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले. आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठं जे सी पी लावल्या त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले. जालना जिल्ह्यातल्या पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते. मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं. गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे. माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून नोटीस आल्या, सगळ्या घराला चिटकिल्या. काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून? मी नाही हटणार, मी फुटणार बी नाही, हटणार बी नाही, आरक्षण तर घेणारच आहे. मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे, मी कायद्याला मानणार आहे, मी पालन करणार आहे. मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच आहे, पुन्हा सुरू. आम्हाला कायद्यानं घटनेनं जे हत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनचळवळी ती पुन्हा ताकदीनं उभं राहणार आहे. मी हटणार नाही. तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत नाही.
लोकसभेची निवडणूक तोंडावर आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत आहे. विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं. आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्त्वाची, तर तुमची कशी भूमिका असणार आहे या निवडणुकीत? त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार, काय करणार, नेमकी काय भूमिका असणार तुमची?
नाही, उमेदवार उभे राहणार आहे तर ते एक तर समाजाचा निर्णय, तो माझा निर्णय नाही, मी मालक नाही आहे, परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही.
समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना.
मी मुलगा म्हणून काम करतो, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक. परंतु एक गोष्ट मात्र खरी की कैलासवासी अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय मेटेसाहेब, अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेले, यांचं खूप मोठं योगदान या समाजासाठी. मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे, परंतु त्यांचं स्वप्न मात्र आता साकार होतं आहे, ते केल्याशिवाय मी हटत नाही.
आणि जे जे सी बी होत्या ज्याच्यातनं तुमच्यावरती फुलांची उधळण करण्यात आली त्यांना देखील याच्यात टार्गेट केलं जात आहे. तुमचे सहकारी आहेत त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. यामध्ये कशा स्वरूपात पाहताय, बीड जिल्ह्यात सगळ्यात याचा परिणाम पाहायला मिळतो?
माझ्या समाजाविषयी असणारा द्वेष आता बाकीच्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. ओबीसी बांधव असतील, बारा बलुतेदार असतील, दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी सावध होणं गरजेचं आहे. एवढा मोठा मराठा समुदाय, एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं, त्यांनी सावध होणं गरजेचं आहे. कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती, तसे आपण आपले म्हणून सुद्धा आपण एक होऊन आपल्या जनतेसाठी न्याय देणं, न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे. कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयाचा. गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करतात. एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही, दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले, आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले, आम्ही नाही करायलो. गृहमंत्र्यांच्या पुढं असे देशात जगात नसेल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकतात म्हणून. याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमचा द्वेष, आमच्याविषयी आकश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुंतवताय. जे सी बी म्हणजे काय मोठा गोष्ट आहे, त्यांची जे सी बी, त्यांचेच फुलं, त्यांचेच ते डिझेल टाकी, ते लोक, त्यांची मागणी, त्यांची डा लोक, रस्ता त्यांचा आरड तिथं, ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं? एवढा द्वेष मराठा समाजाचा. फडणवीस साहेब, माझी विनंती आहे की हे हे बरं नाही. शेवटी संवाद साधणं जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण आहे. त्यांच्याही सभा होता, आम्ही आचारता आदर्श आचारसंहितेचे सगळे नियम पाळून समाज बैठका घेतो. आम्ही कुठं जातीचे कसले कार्यक्रम घेतो? आम्ही समाजाला समजून सांगतोय. सांगणं काम आहे ते सरकारचं असतं, ते आम्ही करतोय.
पाटील साहेब, कधी नाही ते मराठा समाज एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित आलाय, मग असं वाटत नाही का की ह्या निवडणुकीमध्ये ह्या समाजाचा कुठंतरी एकत्रित वापर झाला, एकत्रित शक्ती दिसली तर हा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न काही प्रमाणात सुटू पण शकतो?
पुन्हा तिथंच येत आहे राजकारण, माझा मार्गच नाही. मी जन चळवळीवर खूप विश्वास ठेवतो आणि
हां.
नाही नाही ज्या
नाही, राजकारण
त्याच्यामुळे मी
ज्या ज्या
आपला मार्ग नाही, पण हे सगळा प्रश्नच राजकीय मार्गाने चाललाय.
नाही नाही राजकारण रा, राजकारण नाही
आता
ज्या ज्या
नाही
तुम्ही जे आपण जे म्हणताय ना,
समाज ज्या समाजासाठी आपण करतोय ना, त्या समाजाची इच्छा असेल तर आपण काय काय आपलं काय म्हणणं आहे?
हा पण पण काय होतं माहिती आहे का की सत्तेत नसतानाही, तुमच्या मतानुसार नसतानाही पंच्याहत्तर वर्षात न मिळणाऱ्या माझ्या समाजाचे गावाचे गाव ओबीसी आरक्षणात निघायला लागले.
शक्ती वाया जाऊन. हो हो पाटील
मार्ग आणखी सुकर होईल ना.
पण त्याच्यात जायचे माझा मार्ग नसल्यामुळं मला एक तर त्यातलं कळत नाही. तुम्हाला खरं सांगतो, मला आरक्षणातलं काय विचारा, मग त्यांचा कसला पठ्ठ्या येऊ द्या तरी आपण सांगतो. त्यात काय लोक खाऊ पिऊ घालायला लागतो जाऊन लोकाला, त्यातले छक्के पंजे असतात, लय लफडे असते जाऊन त्यात, ते काय आपल्याला जुळायचं नाही, ते आपलं जमणार नाही. समाजानं निर्णय घेतलेला आहे, समाज ठरवून. पण चोवीसला बघू, समाज
वडवणीत
पाटील साहेब पाटील साहेब
चोवीसला काय होऊ शकतो.
वड वडवणीत
पाटील साहेब दर गाव
चोवीसला
चोवीसला आपण
प्रत्येक पाटील साहेब
अंतरवालीला बैठक लावली,
बरं पाटील साहेब,
प्रत्येक गावातून जर दोन माणसं उभी केली आणि समोरच्या कुठल्याही पार्टीचा एक्स वाय झेड पार्टीचा माणूस संसदेत गेला, उद्या विधानसभेत गेला, तर उद्याच्याला मराठा समाजानं आरक्षण नेमकं कोणाकडे मागायचंय? जर तुमचा प्रतिनिधीच तिथं गेलेला नसेल तर हे आरक्षण कोणाकडे मागणार तुम्ही? कारण ते तर म्हणणार आहेत की तुमच्या मतावर आम्ही निवडून नाही आलेलो. उघड उघड दिसतंय ते.
अडचणी आणखी वाढणारच आहेत ना.
पण तिकडं तिकडं आरक्षणच नाही ना आमचं. आमचं आरक्षण इथं आहे, तिकडं काय आहे? तिथं कोण बोलून देते?
पाटील साहेब, रस्त्यावर मराठा समाज एकत्र दिसतोय, पण मतपेटीमधून मराठा समाजाची एकी दिसेल का?
त्याचं त्याचंच उत्तर दिलं मी आता तुम्हाला. तिकडं आरक्षणच नाही आमचं, आमचं आरक्षण इथे आहे. तिकडं नाही, तिकडं कोण बोलून देत नाही. तिथं लय रंगाळ असतो, तिथं दोन आणि चार आला पाच आला कोण गिनीत नाही तिथं. तिथं कोण आहे तिथं ते समुद्रासारखा खेळ आहे तिथं, तिथं कोणी ऐकून घेत नाही.
वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती, त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं, तर ती भूमिका तुमची कायम आहे का?
ते म्हणले ना मी काय सगळे मागे घ्यायला लागलो, त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी, परत बोलायचं नव्हतं त्यांनी.
फडणवीसांचा फोन झाला त्यानंतर.
हा त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवतच नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही, म्हणलं मान त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलाच लागलं. त्यांचे लोक येऊन बसले, त्यांनी सांगितलं होतं तिथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडच्या एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडच्या एस पी, जालन्याच्या एस पीला लय त्रास दिले, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे, काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालेल सुरूच आहे. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांना कोणीतरी विचारलं होतं की इकडे जे सी पीवरती गुन्हे दाखल सुरू आहेत, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका आहे, मी मात्र समाजाच्या बाजूने. चोवीसला काही होऊ शकतं, चोवीसला बैठक लावली,
काही या शब्दाचा अर्थ काय? काही.
बघू आता समाज काय करतोय चोवीसला.
एक एकीकडे गृहमंत्र्यांनी सांगितलं गुन्हे दाखल करणार नाहीत, मात्र आता ज्या ठिकाणी आपण प्रेस घेताय त्या हॉटेल चालकावर सुद्धा गुन्हा दाखल कर.
थांबा थांबा, मला त्यांचं अर्धवट राहिलं थोडं. अठ्ठेचाळीस निवडून येऊन समाज देणार नाही म्हणलो होतो मी.
आता जिथं तुम्ही प्रेस घेताय त्या हॉटेल चालकांना पोलिसांनी फोन करून सांगितलंय, जर इथं प्रेस झाली किंवा ते जर इथं आले तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल.
माझ्यावर तर मी तर आता गृहमंत्री साहेबाला सरळ सांगितलेलं आहे, मी मोफतच आहे त्यांना, मग ते माझ्यावर टाकणे म्हणजे लोकल गाडी असल्या तर खेळ आहे, एक रुपया टाका लोकल, कुणी बोला एस टी डी चिटका माझ्या घरात चिटका चालू केल्यात नोटीस, खपा खप चिटके देते.
हॉटेल चालकांवर सुद्धा गुन्हा.
मी सडायची तयारी माझी, पण फडणवीस साहेब मी फुटू शकत नाही, मी मराठ्यांशी गद्दारी करू शकत नाही, मी आरक्षण घेणार आहे म्हणजे घेणार. सुख एवढंच आहे, आदर्श आचारसंहितेला मी मानतो, कायद्याला मानतो. ठीक आहे, तुम्ही दगा फटका करून आचारसंहिता लावली, परंतु तुम्ही असं ठरलेलं होतं, सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा की की याच्यामध्ये ह्या कॅबिनेटमध्ये आपण ती सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करू. कोण आडवं पडलं माहीत नाही, कुठं काय झालं माहीत नाही, तो निर्णय सगळ्या सोयऱ्यांचा झाला नाही आणि आचार आदर्श आचारसंहिता लागून गेली. ठीक आहे, दगा फटका झालाच, तुम्ही डाव टाकला, पुन्हा मराठी प्रति डाव टाकला.
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलंय असं देखील बोललं जातंय. म्हणजे आज सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांना ओबीसींची काळजी आहे, मराठा समाजाची काळजी आहे असं वाटत नाही का? का तर असं एवढ्या लढाया झाल्या, सहा महिन्यापासून सगळं केलं गेलंय, पण पदरात शेवटी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश मिळालाच नाही.
हे खरंच आहे, ओबीसीच्या मताची भीती वाटते, पण मराठा एवढा मोठा समुद्रासारखा संख्येनं असतानाही मराठ्यांच्या मताची भीती वाटत नाही खरं, पण मराठ्यांना आता या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे समाज समाज म्हणून.
गृहीत धरलं जात आहे का नेमकं?
कारण मला जर आणखीन थोडं राजकारणातलं कळालं असतं ना, मग मी बी हिसकाच दाखल असता, पण मला त्यातलं कळत नाही. पण समाजानं सुद्धा आता त्यांची शक्ती दाखवणं गरजेचं आहे, कारण आपल्या मताला सुद्धा घाबरलेच पाहिजे.
काल ना
कारण त्यांच्या मताला घाबरतायत म्हणल्यावर आपल्याही मताला घाबरले पाहिजेत. पण माझा राजकारण मार्ग नसल्यामुळं मला त्यातलं कळत नाही. पण बघूयात आता चोवीस तारखेला आंतरवालीत बैठक लागली, सगळे बांधव येणार आहेत, काहीही होऊ शकतो.
पण आतापर्यंत
काल नाशिकमध्ये काल
समाज काय म्हणतो,
आतापर्यंत गृहीत धरलं गेलं आतापर्यंत गृहीत धरलं गेलं आता या निवडणुकांमध्ये मराठा स्वतःची जागा जागा दाखवणार का, म्हणजे ताकद दाखवणार का, ज्यामधून हे पक्ष गृहीत धरणार नाही मराठा समाजाला?
नाशिकमध्ये बोलताना
मराठ्यांना इथून पाठीमागं गृहीत धरलं, पण त्यावेळेसचा मराठा आता राहिलेला नाही. आता मराठ्यात प्रचंड प्र परिवर्तन झालेलं आहे. आपला कोण आपल्या विरोधात कोण बोललाय सभागृहात हे मराठ्यांना आता माहिती. आपल्या लेकरांच्या अन्नात विष कोण कालाला निघालाय, कोणचा मंत्री आहे, कोणचा आमदार आहे, सरकारमधला कोणचा गट आहे, हे सुद्धा मराठ्यांच्या सामान्य शेतकऱ्याला सुद्धा माझ्या कळायला लागलं. आता माझ्या माता माऊलीला सुद्धा कळायला लागलं की आपल्या अन्नात माती घालणारा कोण आणि आरक्षणाचे फायदे काय. कालपासून एक पोस्ट व्हायरल व्हायला लागली, त्या पोस्टपासून मराठा समाज खूपच आता परिवर्तनवादी झाला. की एक मुलगी आहे, तिचा नंबर रँक एकवीसशे आली होती तिची, एकवीस, आणि दोन दिवसांना तिचं प्रमाणपत्र हातात पडलं. ती मुलीचे डायरेक्ट दोन रँक झाली, एकवीसचे दोनला. आज ती I P S अधिकारी झाली. त्यावेळेस ती कुठंतरी नायब तहसीलदार नसता मंडल अधिकारी झाली असती. म्हणजे आरक्षणाचा काय फायदा आहे हे समाजाच्या कालच्या परवाच्या फिरलेल्या पोस्टपासून एवढं लक्षात यायला लागलं की आरक्षण म्हणजे हे प्रचंड मोठं अमृत आहे आणि कोण हे मिळू द्यायना आपल्याला. सरकारमधला कोणचा गट आहे, कोणचे कोणचे आमदार आणि मंत्री आपल्या विरोधात बोललेत, बहुतेक समाज ह्यावेळेस त्याची शक्ती दाखवणार आहे.
काल नाशिकमध्ये बोलताना रावसाहेब कसबे असं म्हणाले, छग मंत्री छगन भुजबळ तिथं उपस्थित होते, ते म्हणले मराठा आरक्षणामध्ये मारलेला खुट्टा मनोज जरांगेंना उपटताच आला नाही.
झोपेत असेल, झोपेत असेल, झोपेत पोपटाला ना मग किती
ओके.
चला, ओके.
एखादी सभा वगैरे घेऊ घेणार आहेत का, असं काय आहे?
मी आरक्षणावर बोललो. आरक्षणाचं स्वप्न त्यांचं साकार करणं
आरक्षण आरक्षण
नाही नाही, लोकसभेच्या प्रश्नावरतीच बोलला तो.
या समाजाचा मी एक घटक नाही. त्यांनी प्रश्न विचारला पण मी त्यांच्या स्वप्नावर आरक्षणाच्या बोललो.
नाही नाही हो.
समाजाचं एक लेकरू म्हणून माझी जबाबदारी अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, मेटे साहेबांची आणि हे पस्तीसशे साडेतीनशे बलिदान यांचं आरक्षणाच्या बद्दलचं स्वप्न साकार करणं मुलगा म्हणून माझी जबाबदारी.
मात्र समाजातील बांधवांनी जर तुम्हाला फोर्स केलं.
राजकारण मार्ग माझा नाही.
नऊशे एकरची सभा नेमकी कधी असणार आहे, काय नेमकी त्याचं नियोजन आहे, तुम्ही मगाशी देखील सांगितलं होतं, आणि ती कधी होणार आहे सभा, नेमका आचारसंहिता झाल्यानंतर असेल का त्याच्या अगोदर असेल, किती वेळ पाहावा लागणार आहे?
लय लवकर होणार आहे. एखाद्या चोवीसलाच तिचं ठिकाणासह घोषणा होणार आहे. सगळा त्याचा आराखडासुद्धा तयार झाला आहे. आता आता बीडमधूनच सांगतो, आराखडा पण तयार झालेला आहे. किती हॉस्पिटल तिथं उभा करायचं, ऊन असल्यामुळं पाण्याची व्यवस्था किती करायची. मागच्या सभेचा आम्हाला खूप अनुभव आहे मोठा. त्यावेळेस फक्त आम्हाला एक हजार दीड हजार एकर पार्किंगसाठी कमी पडते, दोन एक हजाराच्या आसपास जागा मिळाली नऊशे एकर, त्याच्यावरती सहा कोटी मराठी एकत्र येणार आहे. कारण फडणवीस साहेब जर प्रत्येक वेळेस असंच फसवणार असले, सॉरी गृहमंत्री साहेब, कारण आचारसंहितेत नाव घ्यायचं नाही म्हणतात ना तुम्ही, मला कळत नाही, याच्यामुळं मी राजकारणात नको म्हणतो, मला छक्केपंजे येत नाही. हां, गृहमंत्री साहेब खूप मराठा समाजाविषयी द्वेष करून गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले. व्यवसायासाठी घेतलेल्या जे सी पीवर गुन्हे, रिक्षे ज्याच्यावर भोंगे होते, गोरगरिबांचे लेकरं कर्ज काढून त्यांनी ते रिक्षे घेतलेले त्यांच्यावर गुन्हे, ट्रॅक्टर रॅली घेऊन आलेले गोरगरिबांच्या पोरांनी हप्त्यावर घेतलेले ट्रॅक्टर पोट भरण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे, रास्ता रोको केलेले सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पोरं की ज्यांना वाटतं आम्ही मोठं व्हावं त्यांनी रास्ता रोको केले त्यांच्यावर गृहमंत्री साहेब गुन्हे दाखल करायला लागले. कुठं रॅल्या काढल्या होत्या माझ्या गोरगरीब मराठ्यांनी की ज्यांना ज्यांनी शेती सोडून कधी बाहेर आले नव्हते, पण लेकराला कधीतरी माझं मोठं होईल न्याय मिळेल म्हणून ते रस्त्यावर आलं होतं, त्यांच्यावर गुन्हे. हे पाच महिन्यापूर्वीचे गुन्हे, हे आता गृहमंत्री साहेबांचा हा प्रताप, हे प्रताप. परंतु मगाशी ते बोलल्याप्रमाणे शेवटी मराठ्यांना विचार करावाच लागणार आहे, मी सोडून.
आचारसंहितेमध्ये ही सभा घेतल्यावर पुन्हा गुन्हा दाखल होणार नाहीत का? मग एवढे सगळे कोट्यवधी लोक आले तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
मग त्यांच्या त्यांच्या सभा आहेत ना, आम्हाला फक्त रूल पाळायचे. जनता एवढीच असली पाहिजे असं काही आहे का घटनेत कायद्यात? तीनच लोक पाहिजेत, नसता एक लाख पाहिजे नाहीत असं काही लिहिलेलं आहे का? धोत्रावाल्यांनी उभा राहायचं नाही, पॅन्टीवाल्यांनी निवडणूक उभा राहायचं असं काही लिहिलेलं आहे का? टोपी घालू नको, वाकडी टोपी असली तरच उभा राहायचं, सरळ असली तो उभा राहू नको असं काही आहे का? असं काय नाही ना. जनावरामागचा उभा राहू राहू शकतो, मराठ्यांचा राहू शकतो, कष्टकरी राहू शकतो, शेतकरी निवडणुकीला उभा राहू शकतो, सभाही घेऊ शकतो. त्यांना येत नाहीत लोक म्हणून त्यांच्या लाखाच्या होत नसत्या. पण आता आमचा गोरगरीब समाज खूप आक्रोश आहे त्यांच्या आरक्षणाविषयीचा, आणि समाज येऊ शकतो. कायदा घटना असे सांगतच नाही इतके लोक जमू नका, फक्त आदर्श आचार आचारसंहितेचं पालन करायचं, ते आम्ही पूर्ण करणार.
ही सभा नेमकी कशासाठी असेल? इशारा सभा असेल, मागणी असेल, नेमकं हिचं काय आहे?
नाही मग ते सभे दिवशी सांगून दादा आता सांगितलं तर सगळा पत्ता पांगेल.
बरं पाटील, आता लोकसभेच्या निवडणुकात आपल्या सगळ्यांना.